ए जरंग्या, तू ना उपडून भारे बांधू शकत नाहीस.
रुको जरा, सबर करो.
नमस्कार सदावर्ते, तुला लय उपटायची हौस आहे ना, तू लयच उपटायची भाषा करायला लागलास ना. तुला सांगणं मराठ्याची लयच मोठाले असते, तुया काय तुया पुऱ्या खानदानीला मराठ्याची उपटणं होणार नाहीत. तू पाहिलंस ना मुंबईला आलते ना लाखोनी मराठे, नुसता आवाज द्यायचा होता, मराठी असे घेऊनच आले असते. तुला आयुष्य नाही, तू तुझ्या खानदानीचं तुझ्या बायकोचं पुऱ्याचं आयुष्य जाईन, पण मराठ्याचे उपटणं होणार नाही. त्याच्यासाठी तुला ही मशीन आणली, एकदा बघ ट्राय करून कशी येतं मशीन. ही मशीन आणली, तुला हाताने जमणार नाहीत, त्यामुळे तू यासाठी मशीन आणली. तू मशीनी जरी मराठ्याची उपटत बसला ना, तो तुझ्या बायकोचं तुझ्या पुऱ्या खानदानीचं आयुष्य जाईल, पण मराठ्याची उपटू शकणार नाही. एवढे मराठ्याचे मोठे आहेत ते तुला माहिती असेल कदाचित, कारण की तुला मराठ्याचा लय दोष आहे म्हणून तो मराठ्याचे पाहिले बी असतील ना. त्यामुळं तुला सांगणं आहे, तू मराठ्याच्या दादांच्या बाबतीमध्ये मराठ्यांच्या बाबतीमध्ये बोलताना जरासं बोलत जा. तुला उपटायची हौस आहे आम्हाला माहिती आहे ना, तुला खानदानी धंदा आहे तो उपटणे. त्यातल्या त्यात मराठ्याचे लय आवडतेत म्हणून मराठ्याचे आमचे दहा पाच जण आहेत, त्यांचेच उपट तुला लागेल ते आम्ही देऊ. तुला लय हौसेनं उपटायची तू उपट, तू मराठ्यांची उपट, अलग लक्षामध्ये. लय मराठ्याचे मोठाले असते ते उपटायचं काम तू कर, तुला लय हौस आहे तर. पण दादांच्या बाबतीमध्ये अशा पद्धतीची भाषा बोलू नकोस. आणि तू काय सांगायला लागलास की तुला कोणी अधिकार दिलाय? अरे अधिकार दिला नाही, इथं मंत्री संत्री इथं पाया पायापाशी लोटांगण घेते दादाच्या. ही दादाची ताकद आहे. मराठा संघर्ष योद्धा माननीय श्री मनोज जरांगे पाटील त्यांची ती ताकद आहे. आणि झुंगूर, तू मुंबईला कसा आला होतास कोर्टामध्ये, टॅक्सीमध्ये यावं लागलं होतं. लय तू ह्या डाकूची अवलाद आहेस ना तू, तू डाकूची अवलाद होती त्या ठिकाणी स्वतःच्या गाडीमध्ये यायला पाहिजे होतास. पण तू खांदा तू कोणा म्हणजे त्याबद्दल बोलायचं नाही मला, पण त्या ठिकाणी तुझ्यात हिंमत नाही, तुझ्या जी मध्ये डी नाहीये, म्हणून या ठिकाणी तू टॅक्सीमध्ये आलास आणि वापसच गेला नाही. जेव्हा मराठे घरी परतले त्यावेळेस या ठिकाणी तू परा वापस आलास. त्यामुळं तू तुकड्यावरचं कुत्रं आहेस आणि तुकड्यावरचे कुत्रं माल कुत्रे मालकाने ज्या पद्धतीने तुकडे टाकतात त्या पद्धतीने भुकत असतात. अगदी त्यातलंच एक नंबरचं हरामखोर कुत्रं म्हणजे तू आहेस आणि तुझ्या संग त्या त्या तुझ्यावाली ती कुत्री आहे. त्यामुळे तुला आणि तुझ्या कुत्रीला सांगणं आहे, तुला लयच उपटण्याची हौस आहे ना, तर मराठ्यांची लांब असतात, कधीही बोलो मराठे सज्ज आहेत. लाखोने आले होते, नुसते कॉल केला असता तर लाखोने मराठे घरी आले असते, लय हौस झाली असती तुझी, पूर्ण झाली असती ना. तुला खूप हौस आहे तर मराठ्यांनी तुझी हौस ती उपटण्याची पूर्ण केली असती. त्यामुळं सध्या तू लय बुळबुळ करायला, तो मराठे वेळ आल्यानंतर पद्धतशीर व्यवस्थित सगळं काही होणार आहे. परंतु आता सध्याच आम्ही आरक्षणाच्या लढ्यातनं तूर्तसा मुक्त झालो, त्यामुळं आता टार्गेट तूच आहेस. निश्चितच तुला योग्य त्यावेळी सांगितलं जाईल. पण पुन्हा एकदा सांगतो, तुला खूप हौस आहे तर मी आहे, माझे सुद्धा छान आहेत किंवा आमचे सहकारी आहेत, मराठ्याचे खूप सारे आहेत. तुला आवडत असतील तर कधीही कॉल कर, तुझ्याकडे माझा नंबर आहे, नाही तर तू मी कॉल करतो तुला, तू कॉल उचल आणि तुझी अपॉइंटमेंट घे, नाही तर आमची अपॉइंटमेंट घे आणि कसे काढायचे तर काढ. जर तसा त्रास होत असेल तर ही मशीन आहे, ह्या मशीनीनं काढ, लय हौस आहे ना तुला. आणि तुला म्हणजे या पलीकडेही तुझा प्रॉब्लेम नाही आहे, आमच्या काहीतरी पूर्वजांची अडचण झाली असेल, त्यांच्याकडनं काही चुका झाल्या असतील, म्हणून तुझ्यासारख्या अवलादी आम्हाला त्रास देत आहेत, बाकी काहीच नाही आहे. त्यामुळे सध्या तुला हौस असेल कॉल कर, मराठे तुझ्यासाठी कधीही तयार आहेत. किती मोठे आहेत ना, तर तुझ्या पद्धतीनं काढ उपट, काय भारे बांध त्याला, आणखीन कुठं market Uganda, Ghana, Nigeria, Africa, Australia कुठं विकायचे ते विक, त्याचा रुपया मराठे घेणार नाही. पण तुझ्या हौसासाठी मराठ्यांना फक्त कॉल कर, ते तुला संधी देतील. ते आवडत नाही कोणाला संधी द्यायची, परंतु मी म्हणतोय म्हणून तुला कोणत्याही मराठ्याला तू कॉल कर, ते तुला सांगितलं की बाबा सरांनी सांगितलंय की बाबा अशी अशी संधी, मी सगळ्यांपर्यंत मेसेज पोहोचलाय की सदावर्तेला खूप हौस आहे, त्याला आणि त्याच्या घरच्यांना खूप हौस आहे मराठ्यांची काढण्याची, तर त्या ठिकाणी आम्ही पाठवून देतो दहा पाच मराठे. त्यामुळे तुला सूचना आहे, कधीही फोन कर, मराठे दहा पाच पाठवतो, त्याचा व्यवस्थित उपट, त्याची पॅकिंग कर आणि दुसऱ्या कंट्रीजमध्ये फॉरेनमध्ये या ठिकाणी ते डिलिव्हरीसाठी पाठव. एवढंच सांगतो आणि थांबतो. धन्यवाद. एक मराठा लाख मराठा.